नमस्कार. लाडक्या बहीण योजनेसाठी आता ही खाती चालणार नाहीत आणि पंधरा नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे. तर तुमचं जर ह्या बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला येणारे जे पैसे आहेत ते भेटणार नाही आणि तुमचं आता इथून पुढे कंपल्सरी आहे, तुमचं बँक D B T असणं गरजेचं आहे. ह्याच्या अगोदर जे लाडक्या बहीण योजनेला जे पैसे भेटायचे, बँक सीडिंग नसले म्हणजे आधार कार्डला बँक लिंक नसेल तरी पैसे भेटत होते, पण इथून पुढे आता पैसे भेटणार नाहीत. तुमची बँक सीडिंग करणे गरजेचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका पवार तुमचं मराठी न्यूज गॅलरीमध्ये मनापासून स्वागत करते. लाडक्या बहिणीला आतापर्यंत साडेसात हजार रुपये भेटलेले आहेत, म्हणजे आतापर्यंत पाच महिन्याचे जे पैसे आहेत ते भेटलेले आहेत. आता जे पंधराशेवरून आता एकवीसशे अमाऊंट के करण्यात आलेले आहे. जर महायुतीचं जर सरकार आलं तर तीन हजाराचा हप्ता सरकार करणार आहे लाडक्या बहीण योजनेचा. तर तो जर हप्ता मिळवण्यासाठी आपल्याला ह्या अशा ज्या बँका आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्यात जर तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्ही ते चेक करा. आता आपण त्या बँका कोणकोणत्या आहेत, आता आपण त्या बँका पाहतोय. देना बँक आणि विजय बँक याचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालेलं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण जे बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्यांनी जो लाडक्या बहीण योजनेचा जो फॉर्म भरला त्याच्यावरती जो जुन्या अगोदर जे काढलेलं अकाउंट आहे, म्हणजे देना बँकेत जर काढलेला असेल आणि त्याचा जर अकाउंट नंबर आणि जो I F C code असतो तो जर टाकला असेल तर तुम्ही ते इथे लक्षात घेणे गरजेचं आहे की तुम्ही कुठली बँक तुमच्या आधार कार्डशी जी लिंक आहे ते पाहणे गरजेचं आहे, कारण ते I F C code महत्त्वाचा आहे. तसेच सिंडिकेट बँकेचं विलिनीकरण बॅ कॅनरा बँकेत झालेलं आहे. अलाहाबाद बँकेचं विलिनीकरण इंडियन बँकेमध्ये झालेले आहे. ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया याचं विलिनीकरण पंजाब नॅशनल बँकेमध्ये झालेलं आहे. स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore, Bharatiya Mahila Bank यांचं विलिनीकरण स्टेट बँकेमध्ये झालेलं आहे. जर असे जर तुमचं भारतीय महिला बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्ही चेक करणे गरजेचं आहे की कारण आता हे विलिनीकरण झाल्यानंतर त्यांचा I F C code हा अलग असतो, मग तो आपल्याला टाकणे गरजेचं आहे. तसेच आंध्र आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक यांचं विलिनीकरण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालेलं आहे. अशा कोणकोणत्या बँका आहेत ज्यामध्ये जर तुमचं जर अकाउंट असेल तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही, ते आता आपण पाहूया. एस बी आय आणि तिच्या सहयोगी बँका असतील. बऱ्याचशा लोकांचे अकाउंट एस बी आयमध्ये आहेत, तसेच बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, कॅनरा बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, Punjab and Sind Bank, UCO Bank, Indian Overseas Bank. ह्या बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही.
तसेच ज्या सहकारी बँका असतात, म्हणजे सहकारी बँका म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक झाली, तसेच रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक झाली, ह्या ज्या बँका आहेत त्यांच्या त्या बँकेमध्ये जर तुमचं जर अकाउंट असेल तरीही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण ह्या ज्या बँका असतात त्यांना स्वतःचा असा स्वतःचा असा I F S C code असतो, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं गरज नाही. मग टेन्शन अशाच लोकांनी घ्यायचं आहे की ज्या महिलांनी पतसंस्थेमध्ये अकाउंट ओपन केलेले आहे आणि त्यांना आता पैसे भेटलेत पण पुढे भेटतील की नाही याची शाश्वती नाही. म्हणजे जर तुमचं जर पतसंस्थेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्ही दुसऱ्या बँकेला लिंक करून घ्या, बँक सीडिंग करून घ्या, कारण इथून पतसंस्थेला जो स्वतःचा असा I F C code नसतो, तर त्याच्यामुळे ते जे पैसे आहेत ते भेटणार नाहीत. ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे एक हप्ता आला किंवा दोन हप्ता आला, म्हणजे ज्या सहकारी बँक आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त दोन हप्ते आले तर तुम्ही तुमची जी बँक आहे ती चेंज करा, दुसऱ्या बँकेला तुमचा जो आधार कार्ड आहे तो लिंक करून ठेवा. आणि जे ह्या नॅशनलाइज म्हणजे ह्या ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत त्याच्यामध्ये जर तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. पण आता बँक सीडिंग कसं करायचं, तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे की नाही हे चेक करायचं असेल तुम्ही मोबाईलवरून पण चेक करू शकता किंवा तुमच्याकडे डेस्कटॉप असेल किंवा काय असेल त्याच्यावरून पण तुम्ही चेक करू शकता. तर चला आता आपण बँक लिंक आहे की नाही, तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते कसं चेक करायचं ते आता आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे, तिथं उदय आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे, Uday dot G O V dot in वरती गेल्यानंतर तुम्हाला इथे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आधार सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे आणि बँक सीडिंग स्टेटस इथे क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लॉगिंग हा ऑप्शन दिसेल. लॉगिन केल्यानंतर लॉगिन केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथे कॅप्चा टाका व्यवस्थितपणे आणि login with O T पीवरती click करायचं आहे. जो आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या त्याच्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. लॉगिन केल्यानंतर बरेचसे ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. इथे बँक सीडिंग स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे दिसतंय माझा आधार नंबर दिसतोय, तसेच हे माझा जो आधार कार्ड आहे तो ह्या बँकेशी लिंक आहे आणि ॲक्टिव्ह दिसते, म्हणजे हे ॲक्टिव्ह स्टेटस आहे. आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये जरी माझं अकाउंट असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांच्याकडे स्वतःचा असा I F C code आहे आणि ॲक्टिव्ह आहे. इथे लास्ट अपडेट दिसते. मी आताच एक महिन्यापूर्वी मी ही बँकेमध्ये माझं अकाउंट ओपन केलेलं आणि मला लाडक्या बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये आतापर्यंत भेटलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. आणि ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.